चला आज बनवूया वर्षभर टिकणारा असा कैरीचा गुळांबा, जो की पौष्टिकही असतो आणि चवीला तर अप्रतिम. त्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीची कैरी घेऊ शकता. त्यानंतर ह्या कैरीची साल काढून द्यायची, सालीची चटणी वाटायची, अजिबात फेकून द्यायची नाही. त्यानंतर कैरी किसून घेतली. जेवढी कैरी आहे, अगदी 200 ग्राम कैरी आहे, त्यासाठी इथे मी 150 ग्राम गूळ वापरलेला आहे, कारण ही कमी आंबट अशी कैरी असते. त्यानंतर हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. गुळाचं पाणी होईपर्यंत, गुळाचं पाणी झालं की लगेचच गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवर करायची आहे. झाकण ठेवूनच आपल्याला हे शिजवायचं आहे. गुळाचं पाणी झालं की यामध्ये इलायची घालायची एक फोडून आणि 2 लवंग घालायच्या. त्यानंतर परत झाकण ठेवून शिजवायचे. अगदी 7 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गुळांबा चेक करूया आपला परफेक्ट शिजलेला आहे की नाही. तर अगदी 7 मिनिटांमध्ये एक तार आलेली आहे, बघू शकता, आणि गुळ आंबा इथे शिजलेला आहे. लगेचच यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची आणि बडीशेपची पावडर घालायची, मिक्स करायचं, गॅस बंद करायचा. बरोबर 8 मिनिटांमध्ये गुळांबा तयार झाला. थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा. वर्षभर टिकतो. रेसिपी आवडल्यास